sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड ST stand मार्गे बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावरून आपल्या घरी परतणाऱ्या एका युवतीची छेडछाड व विनयभंग करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिणाम मारुती गीते याच्यासह 6 संशयितांविरुद्ध देवगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. संशयितांमध्ये 4 जण पोलीस सेवेत आहेत. ही घटना 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी संशयित आरोपींना देवगड न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने देवगडवासीय उपस्थित असल्यामुळे पोलीस बंदोबस्तात संशयित आरोपींना देवगड न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी देवगड येथील नागरिक मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते.
आम्हाला त्यांची थोबाडं बघायची आहे.
एवढंच फक्त विषय आहे.
हा, मग म्हणून आम्हाला तिकडे लांब उभे करू नका.
आमचा ते का आम्ही
लांब नाही, तिकडे उभा
नाही नाही, तिथनं आम्हाला तिथनं थोबाडं दिसणार नाही.
तुम्ही तुम्हाला काय सांगितलं, इथे काही प्रकार झाला ना तरी मी स्वतः जमा होतो.
अजिबात काय काळजी करू अजिबात येऊ नका.
तुम्ही त्या दिवशी होता.
आणा आणा आणा, आम्ही इथे थांबणार. आम्ही अजिबात म्हणजे काही करणार नाही. फक्त आम्हाला त्यांची थोबाडं बघायची आहे आणि ती थोबाडं बघताना आम्हाला त्या थोबाडांची तुमच्या देवगडमधल्या पोलीस स्टेशनच्या थोबाडांची तुलना करायची. बस, जाऊ.
कायद्याप्रमाणे करू द्या.
नाही ना, तुम्ही गाडी कशाला मागे
मी काय बोलतो तुम्हाला बघा, ऐका
आम्ही काय बेकायदेशीर
घेतला?
ऐका ऐका, मी काय करतो, एक गोष्ट मी करतो, ऐका.
वागतोय काय साहेब? आम्ही बेकायदेशीर वागतोय का?
नाही ना, 2 मिनिट ऐका. हे बघा, हे तुम्ही इथपर्यंत घेऊन येणार आहेत ना, एकेकाला घेऊन येतो, तुम्ही एकेकाला व्यवस्थित बघा. आणि काय पाहिजे सांगा.
हा, बरोबर, हो, काय नाही, काय नाही करायचं.
गाडी मी इथलं होतं, ऐका, गाडी बंदोबस्तासाठी
गाडी असू दे ना इथे.
हो, हे काठी तुमचा वाचवकच काल परवा दिवशी आमच्या पोरांनी
गाडी नको गाडी तिथे असू दे ना.
हे तुमच्या अंगावर पडत होते, आम्ही आमच्या अंगावर झेलले साहेब.
उचललेली होते, समजलं ना?
एक काम करा साहेब, माझ्या हातात हातकडा झाला, मी आत थांबतो, ते सहा बाहेर काढा.
इथून एवढं चालवा ना,
2 मिनिट
आणखी कोणाला काय पाहिजे
एवढं चालवा ना, बघू दे ना त्यांना आम्हाला.
तुम्ही बघा ना, मी काय बोलतोय ऐका.
मग पण गाडी तिथेच असू दे ना, एवढी गेट बंद कशाला का त्यांचं?
बघा काय काय
साहेब, करायचं असतं ना,
आम्ही विचारतो ना
सेलिब्रिटी बाहेर काढायची आहे.
करायचं असतं तर हॉस्पिटलचा गेट टाळ्यासकट बाहेर काढलं असतं आम्ही.
साहेब.
पूर्ण विसरताय पण तुम्ही हे मी काय बोलतोय ऐका, मी काय बोलतोय हे बघा.
तुम्ही पण एवढा 8 तास का? हा ना, नाही एवढे 4 पावलं तरी आम्ही तुम्ही 8 आत आम्हाला सर गॅरंटी दिली आणि तुम्ही त्यांना काट्या द्यायचे आदेश केले.
हे हा काट्या नाही, हे बघा, तुम्हाला माहिती आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चार पावले चालू दे ना त्यांना पण एका जागेवर बसून अवघडल्यासारखं वाटलं असणार.
पाहिजे तर लिहून घ्या.
मी काय म्हणतो, तुमची माणसं इथे उभी करा सर, उभी करा, आम्ही मागे राहतो.
तुम्ही हे जे आहेत ना,
सगळे उभे करा तुमच्या रांगेत गाडीपर्यंत. एवढं प्रोटेक्शन आम्ही काय बघितलं नाही. जसं काय मोठं ह्याच मारले
काय धारातीर्थ पडले, देशावर सीमेवर लढले.
एक मिनिट.
दादा काय नाही, आमचा तर अंत होतोय दादा आता.
हो, बरोबर आहे.
हो पाटील, थांबा थांबा
काय धारातीर्थ पडले, देशावर लढले
एक मिनिट. हे कोण म्हणजे पुरुषार्थ अजून आलेले नाही.
पाटील.
आरोग्य मी तुम्हाला काय सांगतो आता, बेस्ट सोल्युशन हे सगळे आहेत ना, ह्यांना असं उभे
किती देऊ तुम्हाला गॅरंटी?
मग हो बरोबर आहे, सगळं मान्य आहे. त्यांना मी काय करतो ऐका, तुम्हाला सांगतो आता. तुमचं नाही माझं, मी ऐका फक्त शांत डोक्यानं ऐका. मला काय माहिती का, जी काही चौकट आहे ना त्याप्रमाणे मला काम करू द्या. ऐका, त्यामध्ये करू गुन्ह्यामध्ये काही असं तुम्ही सांगा तुम्ही मला सगळ्या गोष्टी येते. आता जे माझ्यासमोर जे आव्हान आहे काय कायद्याप्रमाणे काम करायचं त्याप्रमाणे मला करू द्या. त्यामध्ये हे करू नका. गाडी राहून दे.
गाडी इथून चालत नाही.
गाडी
ग्रामस्थांवर विश्वास असून आम्ही निघून जातो.
तुम्ही साहेब एक मिनिट, एक मिनिट, इथपासून इथपर्यंत गाडीपर्यंत न्यायचं आहे ना. आम्ही तुम्हाला मगाशी काय सांगितलं, तुम्ही गाडीपर्यंत त्या गेटपर्यंत आम्ही जाणार. तिथनं तिथे जा.
मागे मी सांगितलं
तिकडे पण येत नाही
आम्ही त्यांची थोबाडं बघणार.
थोबाड बघा तुम्ही, तिथं थांबा तुम्ही.
तिथनं नाही दिसणार.
काय प्रॉब्लेम काय, पण अडचण काय?
तुम्हाला मी
म्हणजे ग्रामस्थांचा
साहेब, मी तुम्हाला मी हमी घेतली आहे, मी हमी घेतली आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला आमच्यावर
एवढे
यांना सगळ्यांना उभे करायचे आणि मधनं घेऊन जावा.
एक शब्दही बोलणार नाही आतल्यातले कोणी.
साकडी करा आणि त्यांना
काय काय पण एवढं
माझ्यासारखं तुम्ही
मागे व्हा, मागे व्हा.
हे सगळे वरच ठेवताय पोलीस बहुतेक.
नाही, मला मी कायद्याप्रमाणे मी काम करणार. जे उच्च न्यायालयाचे जे उच्च न्यायालयाचे मार्गदर्शक तत्व आहेत ना, त्याप्रमाणे मी काम करणार.
आमचं काय चुकलंय का? हा, करा.
मी तुमच्या ह्याला मी हे करणार. तुम्ही असं का तसं करा म्हणशील, तुम्ही तपासामध्ये जे सूचना तुम्हाला द्या त्याप्रमाणे मी तपास करेन. पण आरोपीच्या ह्याच्याबाबत मी तुमचं ऐकणार नाही.
चालेल.
मला सहकार्य करा, तुम्ही थांबू नका इथे, तुम्ही थांबू नका इथे, प्लीज ऐका माझं.
आम्हाला जरा
नको, तुम्ही हे बघा, तुम्ही सांगता सगळं सगळं मला मान्य आहे. माझ्या ड्युटीचा भाग तुम्ही समजून घ्या. मला जे हा कोर्टामध्ये दिसणार ना तिथे.
काय साहेब, म्हणजे कोर्टामध्ये कोर्टाचे कायदे वेगळे आहेत. कोर्टाला आम्ही हा मॉब बघणार नाही
हे बघा कसं आहे, माझ्या सगळे सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे आहेत, हे तुम्हाला जमाव सगळं दिसतं.
काय हो, तुम्ही आरोपींना पाठीशी घालता असं झालंय.
मला तुम्ही सहकार्य करा.
आता आम्हाला बघू दे ना, तुम्हाला शब्द दिला ना आम्ही, शब्द दिला आम्ही.
माझं
काही करणार नाही म्हणून. थोडा विश्वास ग्रामस्थांवर थोडा विश्वास ठेवा.
विश्वास ठेवा तुमचा, आम्ही ऐकलं ना.
अहो, सगळं विश्वास आहे, हा विश्वासाचा विषय नाही, हा माझ्या ड्युटीचा विषय आहे. जे उच्च न्यायालयाचे मार्ग कर्तव्य आहेत त्याचा विषय आहे, त्याप्रमाणे माझी ड्युटी करायला लागेल.
पोलीस नाही, आम्ही मागे राहतो.
असं मी करू शकत नाही.
आम्ही बाजूला राहतो. एक शब्द मग हे आता तुम्ही सांगा ना आमची बाजू.
परवा इथपर्यंत आले नसते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आता. परवा तुम्ही थांबवलं असतं मला तर इथे आले नसते.
सांगतो मी.
आणि आले असते तर आपल्या पायावर आले असते, हे पण सांगतो साहेब. तुम्हाला सांगितलं ना, शब्द दिला तो दिला.
दिला तो दिला. आता लिहून देऊ का तुम्हाला?
मी काय बोलतोय मी
तुमच्यावर जेव्हा प्रशासनाच्या
मॅडम, तुम्ही पोलीसवाले आहात, तुम्ही व्यवस्थित बोला मॅडम. तुम्ही त्यांच्याच बाजूने बोलते.
नाही, मी पोलिसांच्याच बाजूने बोलते, त्यांना मागे घेतो.
तुम्ही समजून सांगा, तुमचं काम आहे ना.
नाही, मग मी तेच समजवते सर.
पोलिसांची बाजू मारायचं तुमचं काम आहे. पोलिस असं करावं तसं करावं.
मी कुठे म्हणते की त्यांना हे करा म्हणून सर, मी असं कधीच नाही म्हटलंय. मी आणि विचारा, मी सारखं समजावते, मी सारखं समजावते.
त्यांच्यामुळेच आम्ही परवा थांबलो.
विरोधाचा विषय नाही. मी काय बोलतोय, मी असं हे बघा, तुम्ही जे बोलताय ना त्याप्रमाणे मी करू शकत नाही.
मी उलट त्यांना सांगते, पोलिसांच्या कामात अडथळा नाही आणायचा. म्हटलं मागे तर मागे व्हा.
आता हे बघा, माझ्यासाठी आरोपीला सुरक्षित कोर्टामध्ये घेऊन जाणं हे महत्वाचं आहे, ती ड्युटी आहे. त्यामुळे तुम्ही जर म्हणणार की आरोपीला चालवा, आरोपीला कोर्टात पाहिजे.
हो दादा, समजलं ना? आपण मागे राहू. येवा.
मागे राहूया, राहूया.
काय काय रिक्वेस्ट कशात रिक्वेस्ट करतात?
पंच म्हणून आमच्याच बोलवणार.
चला मागे,
चला
पंच
चला मागे,
चला.
म्हणून आमच्याच बोलवणार.
सगळे मागे चला.
पण ए गाडी मागे नाही घेणार,
गाडी नाही मागे घ्यायची.
ते काय त्यांची काय ती शिरा घालू देत नाही, मागे चला.
गाडी मागे नाही. नको नको नको.
ही गाडी तुम्ही तिथपर्यंत न्यायची.
नाही, नको करू तुम्ही.
नाही, नाही, नाही,
याच्यात वेळच जाऊ होय आणि नको ते गोष्ट
हा.
जाऊ का वेळ?
घडतली. हे आमची रिक्वेस्ट मानत नाही ना, हे चढा नेलं ना आतमध्ये फोन करून आपण नको उभे राहू, मागे राहा.
आणि साहेब
चला, काही गरज नाही.
हो ना, तुम्ही
साहेब, तुमचा लगेच रोल चेंज झाला.
हा, नको नको, आम्ही रवतच नाही.
तुमचा
तुम्ही तुमच्या ना करा.
साहेब वेगळे होते, आतमध्ये गेल्यानंतर
आमची चूक झाली, ज्या पोलिसांना मारले त्याच्यासाठी उभे राहून
जे नियम आहे, जे
दादा, मी काय
राहतोय, समजलं ना?
नियम आहे त्याप्रमाणे
म्हणतो, आपण घरी जाऊया. चला, तुम्ही तुमच्या पद्धतीने जा.
हा जा.
चला घरी जावा, चला घरी जावा,
त्याच्यानंतर तुम्हाला
कसं काय
घरी चला. चला, मी सांगतो ना, घरी चला ना. माझा ऐका तुम्ही.
दादा, नको करू मी तुका काय करत नाही.
आतापर्यंत तुमचा ऐकला की नाही? नाही नाही, आतापर्यंत ऐकला ना तुमचा, आता
करतात. चला मागे.
याच्यानंतर आमचं तुम्हाला अजिबात सहकार्य
माझा ऐका, घरी जाऊया. काय करू देता करून दे नका, काय करू देता करून दे नका.
काय नाही.
तुम्ही मॅडम मला आणला ना त्या दिवशी, मी सांगत होतो आणायचं नाही म्हणून, मला मध्ये आणायचं म्हणून सांगत होते तेव्हा.
मॅडम, नको करू. अहो तुम्ही इतकी रिक्वेस्ट कोण ऐकला?
प्लीज.
चला चला.
करायचं असतं तर गेट टाळासकट गेट घेऊन गेलो होतो आम्ही.
त्यांका समजून दे देवगड काय आता. चला, आमका समजलं आमका किती ह्या देतले.
तुमच्या पोलिसांवर हात उचलतात आणि तुम्ही बाबल्या घालून बसता आतमध्ये
चला ए, चला मागे चला, चला त्यांका नेऊन दे.
आम्ही पूर्ण सहकार्य
आणि वर आमच्यावर दबाव वाटतं. पोलिसांना सांग मारलं म्हणून सांगू नका म्हणून.
केलेलं आहे,
जसं काय झेंडू काढून दिलो ना तसे तुम्ही करतात, विनय भंग करून दिलो,
पूर्ण सहकार्य आम्ही केलेलं आहे.
परिस्थिती काय चालली आहे?
फालतूगिरी करतात त्यांच्याबद्दल.
कारगिल बॉर्डरला लढलेली आहे.
आम्ही तुम्हाला साहेब असं सांगितलं, आम्ही एका
कशात सहकार्य मिळालं नाही? कशात सहकार्य मिळालं सांगा तुम्ही.
एवढा म्हणतो कदम मॅडम म्हणून हाणणार गेला त्यांच्या.
आणि एवढं सगळं आमच्यावर तुम्ही आवाज चढवताय सर.
आवाज नाही, मी यांना कधी
तुम्ही ह्याला काय बोललात सर? आता येऊन तुमचं ते ऐकून आम्ही
मग आम्ही सांगतो नाही
किती वेळा, किती वेळा
तुम्हाला रिक्वेस्ट करतोय.
म्हणतोय, आमची पोरं नाही म्हटलं
मी काय बोलतोय, मी
हे नराधमांची तोंड आणि बघू नये काय फालतूगिरी केलेल्या गोष्टींची.
नाही, कोणाची पण हिंमत नाही माझ्या पुढे धावायची.
चला मागे जाऊन दे, चला.
हे नको, आम्ही हल्लो
कशाला
अरे काय
मागे गेलो तर आम्ही हल्लो.
नाही,
एक मिनिट, आम्ही इथेच उभे राहूया ना, ते काय करून दे.
मला सांगितले
मागे राहूया, मागे राहूया.
तुमच्या किती ग्रामस्थ आले सांग.
मी बोलतो, मी काय बोलतोय,
आम्ही मागे राहूया आणि
4 दिवसात तुमच्या पोलीस स्टेशन ग्रामस्थ आले.
सर्वोच्च न्यायालयाची तत्व आहेत, मार्ग तत्व आहेत आरोपीच्या सुरक्षेविषयी, त्याप्रमाणे त्याचं अनुपालन करणं आवश्यक आहे.
एक पप्पू जमत होता फक्त, बाकी कोण येत होते काय? कारण तो तिकडे मिटिंग घेऊन सगळ्यांना थांबवत होतो.
त्याप्रमाणे आरोपीला घेऊन जाणं सुरक्षितपणे कोर्टामध्ये हजर करणं.
साहेब मला सांगा एक आमची या भावनाच्या जर
ती चुकी झाली, पोलिसांका मारलं मग पुढे गेलो ना आमची
हा,
मला एक मिनिट मला बोलून द्या.
चुकी झाली
त्या तुमच्या पैकी प्रत्येकाला मुली आहेत आहेत ना, बहिणी आहेत ना?
प्रत्येकाला मुली हो आहे
हा, मग त्यांनी त्यांच्यावरच हात घातलाय म्हणून आम्हाला त्यांची थोबाड बघायची आहे.
समजा.
मान्य आहे.
मग उद्या तुमच्या मुलींच्या बाबतीत झालं तर काय कराल तुम्ही सगळे?
साहजिकच आहे, ठीक आहे, प्रत्येकाला मुलं आहेत. हा घडला प्रकार अतिशय वाईट प्रकार घडलेला आहे.
मग आम्हाला फक्त बघायची त्यांची थोबाड,
त्याप्रमाणे ऐका, त्याप्रमाणे आपण
बाकीचं काय नाही,
ती थोबाड दाखवा आम्हाला फक्त.
आरोपींना अटक केलेली आहे, आपण गुन्हा दाखल आरोपींना अटक केली आहे.
आम्ही
साहेब, तुम्हाला शब्द दिला ना, आमची कोणी माणसं हात हलवणार नाही. पाठी राहणार, पाठी राहणार म्हणजे पाठी राहणार.
कदम कदम 2 मिनिटं. ह्याला देवगडवाल्यांनी ह्या लक्षात ठेवा, असो जो गुन्हा परत झालो तर पोलीस स्टेशन मध्ये
तुमच्यावर माझं
पोलीस स्टेशन आहेच, आहेच, पोलीस स्टेशन आहेच.
ना थंयच मारू तो भेटतो बघ, थंयच मारायचो. हा
हे बघा,
हे कायम राहणार.
आताचा उद्या असाच राहणार तर कायम राहणार.
रिक्वेस्ट करतो, एवढं प्रेमान सांगतो, प्रेमान वागतो, देवगडचा इतिहास सांगतो.
सर, एक सांगू मी तुम्हाला, तुमचे दोन्ही पोलीस इकडे ठेवा, त्याच्या मॉब मागे घेतो आम्ही.
आम्ही मॉब मागे घेतो सांगितलं ना तुम्हाला.
तुमका ह्या पोलीस ठेवा, आम्ही जात नाही पुढे.
तुम्ही माणसं तर दरवाजापर्यंत आणा साहेब.
आता मी बोलत नाही, तिकडे थांबा.
त्याच्या मागे आम्ही थांबतो.
आम्ही थांबतो तिकडे, पण
पब्लिक समोर जर असा समोर
साहेब, तुमची कुठची
गाडी
आणला तर ओळख
गोष्ट नाही ऐकली आम्हाला
नाही आली काय.
परेड घ्यायची वेळ आली
सांगा. मगासपासून
त्याच्या मागे आम्ही
पब्लिक समोर, आता इथे आरोपीचे फोटो मीडियाला वगैरे आले तर ओळख परेड घेण्यात काय अर्थ नसतो.
आम्ही तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही सांगितलं मध्ये राहू दे म्हटलं.
ओळख परेड हा पुरावा असतो की आरोपी आपल्याला त्या पोरीने ओळखले, त्यांना हे जेलमध्ये घ्यायची असते ओळख परेड.
म्हणून तर आम्ही करतो ना, गोष्ट आहे सर.
त्यासाठी आता त्यांची आयडेंटिटी करायची नसते, ओपन करायची नसते, एक लक्षात ठेवा. हा फायदा आरोपींना होणार. तुम्ही जर आता बघितले, आता हे कॅमेरे त्यांचे पेपरला फोटो कोर्टामध्ये आपल्याला सांगावं लागतं, त्यांना बुरखा घालून का नेतात आरोपींना?
अहो मग तुम्ही बुरखा घालून आणा, बुरखा घालून आणा,
अहो का नेतात? तेच सांगतो आम्ही.
आणा बुरका घालून आणा,
आमचं काहीच म्हणणं नाही.
आता हे आता पेपरला आरोपीचे एकदा फोटो आले, बुरखा ओळख परेड होत नसते, लक्षात ठेवा.
आम्ही सगळे मागे राहतो, आम्ही सगळे मागे राहतो. बुरखा घालून आणा. बुरखे हवेत काय? बुरखे हवेत काय सांगा. ये जा बाजारात बुरखे घेऊन जा. बुरखे हवेत काय? बुरखा घालून आणा, पण चालत आणा.
तेच सांगितलं मगाशी.
आमची पोरं सगळी मागे राहणार. बुरखा घालून आणा, हरकत नाही, आमची हरकत नाही, पण चालतच आणा. इथून पाठी येतील सगळे. चला दादा या मागे, दादा चला मागे, श्यामल ये मागे, अभय चल, झालं. येऊ दे, बुरखा घालून येऊ दे. हवे बुरखे तर आम्ही आणतो.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.